Hi, me Sanvi. Welcome to my mini vlog. आज मी एक पराक्रम करायचं ठरवलं होतं. अख्खा कपाट एका दिवसात साफ करायचं ठरवलं होतं आणि तुम्हालाही माझ्या सगळ्या साड्या दाखवायच्या होत्या. चला तर बघूया माझ्याकडे कोणत्या कोणत्या साड्या आहेत. तर आज सगळ्यात पहिले मी सगळ्या कपाट खाली करून घेतला. रीतीप्रमाणे केस वरती गुंडाळली, कारण गरमी सहन करणं माझ्याच्याने तरी शक्य होत नव्हतं आणि केस वर गुंडाळल्याशिवाय एकही काम माझ्याकडनं तरी होत नाही. शायनिंगचा विषय बाजूला राहिला, पण काम महत्त्वाचं. सर्वप्रथम मी आधी सगळा कपाट छान असा पुसून घेतला. फार काही धूळ आतमध्ये नव्हती, पण बाहेरच्या साईडला खूप धूळ होती, कारण मी पंधरा दिवस घरी नव्हते आणि त्याच्यामुळे हात कुठेच फिरवला गेला नव्हता आणि भरपूर धूळ कपाटावर साचली होती. त्याच्यानंतर एवढा पसारा रूममध्ये झाला होता की असं वाटत होतं की मी कपड्यांच्या दुकानातच कामाला आहे. आणि माझ्याकडे एकसो एक प्रकारच्या एकसो एक रंगाच्या साड्या होत्या, ज्या की माझ्या मलाच माहिती नव्हत्या की ही साडी इथे आहे का गावाला आहे. आणि आज सगळं माहिती झालं. पहिले सर तरी मी सूरजचं आणि गुड्डूचं कपाट लावून घेतलं. आणि ही आहे माझी पहिल्या पाडव्याची साडी, जी की सूरजनी मला गिफ्ट केली होती. नंतर ही आहे माझ्या चौथ्या जयंतीची साडी आणि ही आहे मी दोन हजार सोळाला माझ्या मैत्रिणीच्या लग्नात घेतलेली साडी, जी की अजून माझ्याकडे आहे आणि मला माहितीही नव्हतं. ही आहे आमच्या सोसायटीच्या पूजेची साडी आणि ही आहे गुड्डूच्या पहिल्या वाढदिवसाची साडी. ही जी चंद्रकोरीची साडी आहे ही मला माझ्या सासरेबुवांनी घेतली होती गुड्ड्याच्या तिसऱ्या वाढदिवसाला आणि ही साडी मला माझ्या भावानी रक्षाबंधनला गिफ्ट केली होती. तसंच ही जी साडी आहे ती माझ्या नंदेनी मला गिफ्ट केली होती भाऊबीजेच्या दिवशी. आणि ही ग्रीन कलरची साडी, ही जी साडी मला माझ्या आजीनी दिली होती, तिची लास्ट साडी आहे ही माझ्याकडे. ही साडी लास्ट इयर सूरजनी मला पाडव्याला घेतली होती. आणि ही साडी आहे माझ्या वटभरणीची साडी, जी की माझी one of the most favourite sari आहे, जी की मी कधीच टाकू शकत नाही. आणि ही आहे लास्ट माझ्याकडे असलेली येल्लो साडी. ही साडी मी माझ्या दिराच्या हळदीसाठी घेतली होती, जी की मी अद्यापही लावलेली नाही. त्याच्यानंतर कपाट साफ करताना मला एक अजून एक पिशवी सापडली, त्याच्यामध्ये गुड्डूचे छोटे छोटे कपडे होते लहानपणीचे. ही टोपी आहे गुड्डूची मनी माऊची, जी की आम्ही त्याला लहान असताना म्हणजे जवळजवळ तो एक नऊ एक महिन्याचा असताना घेतली होती, जी त्याला अद अजून होत नाही आहे. त्याचे छोटे छोटे सॉक्स सापडले, हातमोजे सापडले, जे की त्याला आता होत नाही आहेत. आणि हा आहे त्याचा स्वेटर. हा त्याचा पहिला स्वेटर आहे जो आम्ही त्याला घेतला होता. तो इतका जाडा होता लहानपणी की त्याला त्याचे स्वेटरच मापाचे भेटत नव्हते. आणि ही आहे त्याच्या दुसऱ्या वाढदिवसाची शेरवानी. आणि ही आहे आम्ही एकविरेला गेलेलो त्याला घेऊन लहानपणी, तेव्हा त्याच्यासाठी आणलेली आई एकविरेची टोपी. हा आई एकविरेचा आशीर्वाद आहे.